भांडूपने एकदा ब्रिटिश सैन्यासाठी रम दारू तयार केल्याचे मी तुम्हाला सांगितले तर? पूर्ण किस्सा जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अठरा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी सी एस एम टी वरून जी पहिली ट्रेन निघाली ती भायखळा व सायन नंतर भांडूपला थांबली, जेव्हा दादर, घाटकोपर, कुर्ला हे स्टेशन अस्तित्वातही नव्हते. पण भांडूपचा इतिहास फक्त रेल्वे स्टेशन पुरता मर्यादित नाही, तर भांडूपला रमची फॅक्टरी होती, जिची स्थापना अठराशे बत्तीसला झाली. ही ब्रिटिश सैन्याला दरवर्षी एक लाख गॅलन दारू पुरवत असे. अठराशे बत्तीसला इंग्लंडहून रम बनवायची मशीन भांडूपला आणण्यात आलेली. दुर्दैवाने ब्रिटिशांनी मॉरिशसहून स्वस्त दारू आयात करण्यास सुरुवात केली, त्यामुळे अठराशे सत्तावन्नला भांडूपची फॅक्टरी बंद पडली. जर असं झालं नसतं तर आज भांडूप एक आयकॉनिक ठिकाणांपैकी एक असतं. म्हणूनच भांडूपला फक्त एक साधारण उपनगर म्हणून न पाहता त्याचा रेल्वेचा वारसा आणि उच्च दर्जाची रम असा समृद्ध इतिहास लक्षात ठेवा. आपल्या भांडूपमध्ये राहणाऱ्या मित्राला कमेंटमध्ये टॅग करून मेन्शन करा.